वाशी तालुक्यातील संपूर्ण गावे व शहरे लोकसंख्येसहित सविस्तर माहिती. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया लगेच. बावी शहर 3279 लोकसंख्या, बोरी 549, ब्रह्मगाव 309, दहीफाल 740, दसमेगाव 1784, डोंगरेवाडी 1460, फकाराबाद 1062, घाटपिंपरी 2286, घोडकी 1073, गोजवाडा 2071, गोलेगाव 913, हटोला 1232, इंदापूर 3442, इसरूप 567, इजोरा 1916, जानकापूर 679, जावलका 728, जेबा 293, खडकनाथवाडी 2306, कानेरी 1467, कवाडेवाडी 590, केलेवाडी 1102, खमखरवाडी 1212, खानापूर 656, लखनगाव 1923, लोणखस 332, महलादारपुरी 264, मांडवा 2848, मसोबाचीवाडी 757, नांदगाव 1111, पांगरी 493, पारा 4287, पारडी 1314, पारगाव 3949, पिंपळगाव 1570, पिंपळगाव 1554, पिंपळगाव 2415, पिंपळवाडी 767, रुई 823, सरमकुंडी 2845, सरोल 1982, सरोला 727, सतवाईवाडी 654, सेलू 711, शेलगाव 386, शेंडी 564, सोनारवाडी 825, सोनेगाव 443, तांदुलवाडी 2038, तेरखेडा 6026, वाडजी 1554, वाशी 15,431, यासवंडी 616, जिनेर 625. मित्रांनो, वाशी तालुक्यातील एकूण 54 गावे व शहरे लोकसंख्येसहित सविस्तर माहिती मी सांगितलेली आहे. तर व्हिडिओ कसा आवडला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि वाशी तालुक्यातून तुम्ही व्हिडिओ कुठून बघत हे देखील कमेंट सेक्शनमध्ये कळवा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.